Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
तालुक्यातील एकसष्ट ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाच्या सुधारित आरक्षणाची सोडत जाहीर. जोडमहा कळंब तालुक्यातील एकसष्ट ग्रामपंचायती सरपंच पदाच्या सन दोन हजार पंचवीस व दोन हजार तीस साठी सुधारित आरक्षणाची सोडत नुकतीच पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय कळंब येथे पार पडली. या सोडतीमध्ये अनुसूचित जाती सहा जागासाठी गंगापूर, जोडमोहा, वटबोरी पुरुष तर पोटगव्हाण, उमरी, चापर्डा तीन जागासाठी महिला राखीव आहे. अनुसूचित जमातीसाठी माटेगाव, बोरीमहाल, वंडली, सातीफळ, आलोडा, कोठा, चिंचोली, तिरझडा, पिंपळगाव, रुईकर, हिवरादळणे दहा महिला राखीव तर मेंढला, सोनेगाव, कामटवाडा, परसोडी भू, पारडी, मावळणी, धोत्रा, थाळेगाव पुनर्वासन, किन्हाळा, मसोला नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी सोळा सोडतमध्ये झाडकिन्नी, राजूर, पहूर, आष्टी, तरोडा, निंभोरा, प्रधानबोरी, डोंगरखर्डा महिला राखीव तर पारडी, दत्तापूर, दोनोडा, मलकापूर, शरद, सावरगाव, गणेशवाडी, अंतरगाव पुरुष आहे. सर्वसाधारणसाठी एकोणीस ग्रामपंचायतचा समावेश आहे. त्यापैकी दहा ग्रामपंचायत महिलासाठी राखीव आहे. नरसापूर, मानकापूर, शिवनी खुर्द, देवनळा, मेटीखेडा, शेळी, कोळेझरी, मुस मुसळ, नांजा, पालोतीचा समावेश आहे. या प्रकारे सोडत झाली. एकसष्ट सरळ ग्रामपंचायतीचा समावेश असून ही सोडत राळेगावचे उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील, तहसीलदार धीरज थूल, निवासी नायब तहसीलदार अनंत बकाले, निवडणूक नायब तहसीलदार अतुल देशपांडे, नायब तहसीलदार संगायो अभय देशपांडे आणि मेटीखेडा मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकल, कळंबचे अनिल सुरपाम व गावगावीतील उत्साहित आजी माजी सरपंच, नागरिक यांच्या उपस्थितीत पार पाडला. महिला ग्रामपंचायतीमध्ये अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी आरक्षण ठरवण्यात आले. ग्रामपंचायतीसह एकसष्ट सरपंच पदांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय, सर्वसाधारण व महिला यांचे आरक्षण ठरवण्यात आले. या सोडतीनंतर तालुक्यातील सर्व राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार आणि ग्रामस्थ उपस्थित होते. या सोडतीमुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे चित्र स्पष्ट झाले असून राजकीय हालचालींना वेग आला आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.